आवाज कोणाचा? सन्माननीय वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा. वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचा, सन्माननीय प्रीतम शेठ म्हात्रे साहेबांचा, सन्माननीय प्रीतम शेठ म्हात्रे साहेबांचा, सन्माननीय आरशीबाई साहेबांचा, सन्माननीय आरशीबाई साहेबांचा.
सर्वांनी मागे थांबायचे, कुणी पुढे येऊ नका प्लीज. कुणाचा?
सन्माननीय नेत्या रोहिणीताई चौधरी हे सन्माननीय मावळचे आपले भावी खासदार साहेब यांचं औक्षण करत. विकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा, संजोग भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा, संजोग भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा. आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. शिव
शिवाय राहणार नाही. अरे उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो. अरे आवाज कुणाचा? शिवसेना. अरे कोण आला रे, कोण आला? अरे कोण आला रे, कोण आला? अरे शिव
विकास आघाडीचा, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी. संजोग भाऊ आप आगे बढ़ो, संजोग भाऊ आप आगे बढ़ो.
कोण आला? महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. हम तुम्हारे साथ हैं. संजू दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कोण आला रे, कोण आला? शिवसेनेचा वाघ आला.
सांगा, शेजारी सांगा, नातेवाईकाला सांगा, सर आजीला सांगा, आजोबाला सांगा, अरे नानाला सांगा, नानीला सांगा, धीराला सांगा, नंद्याला सांगा, भावजाईला सांगा, मित्राला सांगा, मैत्रिणीला सांगा, नातेवाईकाला सांगा, याला सांगा, त्याला पण सांगा, निवडून येणार, निवडून येणार.
इंडिया आघाडीचा, इंडिया आघाडीचा, महाविकास आघाडीचा, सन्माननीय संजोग भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा, सन्माननीय संजोग भाऊ वाघेरे पाटील साहेबांचा, सन्माननीय प्रीतम शेठ म्हात्रे साहेबांचा.